उठल.
खाऊ खाऊ काटाळे काय.
तुझ्या आईचा केडा धावणे. तुला एक चांगला डायलॉग सांगितलं, त्या डायलॉग पण आहे ना. मी म्हणलं आता हे बघा, इथं शेळ्या ना खात्यात आहे आणि एर झालं म्हणलं इथं म्हण की हे खाऊन खाऊन दमलं एक शेळ म्हणून इथं बसलंय, तर हे काय खाऊ खाऊ.
अरे पण तू त्या तुला खाली बघ काय दिसतंय इथं गातीन बघ.
येड्या भावाचं कुठलं काय तिथं.
हे हमको जडी बूटी दिख गई है.
हे बघा माशाचं का.
मासा आहे तुझ्या, तू जळ भाजलास गांडीचं माझ्यापेक्षा काय बे.
अरे अरे लावडे ती मासा चुकून.
ते तोंड बघ, तोंड बघ, साप साप साप.
अरे थांब, मासा चुकून आलं सापाचं काय ही काताडे हो का.
कुठे अजून बाहेर काढ ना.
थांब ना, तिथं कठीण हो का.
मतलब इसको भी ओई ने कुछ नहीं किया.
जय घालून की बघ हाताच्या याने तुटते हो का. हे बघू शकता तुम्ही सापाचं काताड.
ह्याच्याविषयी माहिती सांगावं कृपया आम्हाला. लय कोणता दिसतो ह्यो मला वाटतंय.
मला तर कोबरा वाटतोय.
कोबरा नाही.
अरे अरे नाग वाटतोय, नाग.
कशी कसं घातलं असं?
नागाच्या ह्याच्यावर असलंच असतं ना.
असं आहे का? तोंड बघ, तोंड तिथे तो.
तोंड दिसा नाही ना, कुठे तोंड?
तो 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 तिथे तो.
कुठे तो?
तो इथं बघ, खो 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 इथं काय हो?
इथं. इथं इथं तोंड, ही तोंड आहे होय.
हा.
नाही साप कसं तो समजा तो आपल्या समोर आला, आपली गांड फाडून हातात येऊन जाऊन.
हातात घे, काय नाही होत. जाऊ द्या, कृपया आता ह्या विषयाला आपण इथे बंद करू.
वर घे, चल ना.
बघा, बोलायचं नव्हतं. अरे एवढं सवय.
तुम्ही काय यायला लागता एवढे एवढे सकाळी नेऊ का चार पाच बाबळी?
बस बस. हे ओमड्याचं काय रे गाड्या?
हा रेल्वे चालू आहे.
गाड्या. अहो अजून घ्या ना.
ते काय मोळी हा बास की हो तो ना ती लाकूड घे आणि हा मी ती मुळी घेतो.
ती तो
ती मुळी कुठे गेली? हो हो, ती पाय घालची बघ ना हो ती.
कुठली मुळी? हा मी ती घेतो तुम्हाला.
हाताने लावायचा, पाय लावायचा. असं.
हा मी तुम्हाला लय जाऊ.
हा होय, असं आहे काय?
हा आम्हाला काहीच नाही ना. हा पाणी पिऊ आता शक्ती उचलायला.
होय
हो हो.
नीट खानकी ती इटी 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 नीट बसायला पाहिजे, नीट खानकी.
हा उठते उठते लांबच जाईन जाईन तोंडावर.
आरशी आणि उडती चल. हा खड्डा काय म्हणतोय तुला मी आहे.
घे घे केळ घे घे केळ घे केळ. अर रेकॉर्ड नाही झालं राव.
काय तुला हे काय लावलं काय?
अरे डीजे काय झाला, मी ती स्टॉप केलं तर मी म्हणलं लागा नाही म्हणून मी ती स्टॉपचं बटन दाबून ठेवलेलं. हा राहून दे राहून दे.
हो चले.
जिओ रे बाहुबली,
मी दिसतोय लय का?
तो हायच काळा.
हा दिसतंय दिसतंय.
आय दिसती दिसती कुराड.
चांगलं गाणं चाललं होतं ना. अरे का दिसतंय मग म्हण चल, म्हण म्हण म्हण.
गाण्याचा फ्लो आला लाग का. हा तू म्हण ना, तू म्हणत आता मागाशी
सब गाएंगे
ठुकरा आएंगे. मला गाणंच नाही माहिती ती.
जे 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 कारा मैं आया हूँ सरपंच लेके.
हा कडक कडक म्हण म्हण.
हिंदी काय बोलतोय मी बस. सब गाएंगे घर जाने पर फिर सकाळ सुबह ठंडे ठंडे पानी से नहाएंगे, फिर इसको जलाएंगे.
हा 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 अरे बॅकग्राऊंड म्युझिक. आहा
लय बोकांडे
तुम्ही ते बघितलंय ते काळे काळे दोन असतात बघ, ते असं का ते अह हा हे हे हा हा असं असं.
तू असे गाणे होते मग आपलं चाललंय चांगलं.
अरे भाई कसलं वाईट देते ते गाणं. दाते इकडे होतो या साईडला
हे उडायचा मोबाईल आधी लय स्वस्त आहे मग कॅश लय चांगली.
सस्ता. चालतंय चालतंय. बोला मोबाईलची क्वालिटी लय कडक आहे माझ्या.
हा आता आले घरी, आज हात पाय बित धुतो मग भेटतो तुम्हाला.
याड्या भागाचं कुठलं कसं पाहिजे राव. अय घालशील.
मग केव्हा सांगायचं इतक्या लांब यावं नसतं आलं मला.
टाका आता.
काय राव इथं किती लांब जड आणलं मला.
चल ना.
हा उचलून बघा काय ती की
हे बा
हा आणल्या.
हो
तुम्ही हे डोका घेऊन बघा की मामी एकदा.
एवढं एवढं खोडं घेतलं बघा कसं करतात.
हे राव तिकडे
मला ते जड झालत.
मी यात लवंग आहे काय
काय माहिती काय मस्त लवंग नाही.
लाल व्हायला लागली वाटलं तर तुझ्या मला
अरे ते विषय काय आहे, तुझी स्क्रीनवर तू कधी आपल्या नाही केलं ते फरक जाणवतोय मला असं वाटतंय.
नाही लवंग तू कुठं टाकला काय ते?
हा, नाही रे त्याचा वासच तसा आहे.
हॅलो
आयो काय आयो.
आलं काय ना?
हा आयो होती थोडीफार.
नाही, ती गाई आहे आणि ते पाऊंड आहे आणि घोडा पण आहे. घर खायला गोलाय बोलायचा आणि खायचा आणि घरी जायचा.